बारा नोव्हेंबरला आहे कालभैरव जयंती अर्थात कालाष्टमी. भगवान शिवांचं कालभैरव हे उग्र आणि भीषण असं रूप आहे. पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखाला सुद्धा भैरव म्हटलं जातं. तसंच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचं सुद्धा मानलं जातं. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कालभैरव जयंतीला अर्थात कालाष्टमीला काय करायला हवं? सामान्य माणसाने स्वतःच्या कल्याणासाठी या तिथीचा लाभ कसा घ्यायला हवा? चला जाणून घेऊया. कालाष्टमीच्या दिवशी अर्थात कालभैरव जयंतीच्या दिवशी एक मंत्र आहे ज्याचा अकरा माळा जप तुम्हाला करायचा आहे. कमीत कमी अकरा माळा, त्यापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही करू शकता. सकाळी लवकर उठा, कालभैरवांची पूजा करा आणि त्यानंतर या मंत्राचा जप अकरा माळा करा. तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम कालभैरवाय नमः. हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. तुम्ही मनापासून श्रद्धेने आणि नियमाप्रमाणे या मंत्राचा जप केला तर तुम्ही जो काही संकल्प घेतला असेल किंवा तुमची मनामध्ये जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. कालाष्टमीच्या दिवशी सकाळी कालभैरवांची पूजा झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून समस्यांपासून मुक्ती मिळण्यासाठी प्रार्थना सुद्धा करू शकता. त्याचबरोबर कालभैरव जयंतीला एकवीस बिल्वाच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर ती पानं अर्पण करा. तसंच एक मुखी रुद्राक्ष सुद्धा अर्पण करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुमच्यावर जे काही संकट असेल ते सुद्धा दूर होऊ शकेल. लक्षात घ्या, जे उपाय मी तुम्हाला सांगते आहे किंवा ज्या साधना आम्ही तुम्हाला सांगतो आहोत त्यापैकी कुठलीही एक साधना तुम्ही करायची आहे, पण ती मनापासून आणि भक्तिभावाने करायची आहे. एकपेक्षा जास्त केल्या तरी चालेल, पण कमीत कमी एक तरी नक्कीच करा. चला आता बघूया पुढची साधना काय आहे, पुढची सेवा काय आहे. पुढची जी सेवा आहे ती तुम्हाला कमीत कमी तीन दिवस तरी करायची आहे. त्यासाठी रविवार, बुधवार आणि गुरुवार हे दिवस उत्तम असतील. कालभैरवाष्टमीच्या दिवशी तर तुम्ही ते कराच, पण त्या व्यतिरिक्त हे दिवस उत्तम आहेत. ही सेवा या प्रकारे करायची आहे. एक पोळी बनवायची आहे. पोळी तयार झाल्यानंतर तुमच्या हाताची तर्जनी आणि मधलं बोट ही दोन बोटं तेलात बुडवायची आहेत आणि या दोन बोटांनी पोळीवर तेलाची एक रेष काढायची आहे आणि मग नंतर ही पोळी कोणत्याही दोन रंगांच्या कुत्र्यांना खायला घालायची आहे. मी मगाशी म्हटलं तसं हा उपाय तुम्ही रविवारी, बुधवारी आणि गुरुवारी करू शकता किंवा तीनही दिवस करू शकता. यामुळे तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती पूर्ण होते असं म्हटलं जातं. जर तुम्ही कर्जामुळे त्रस्त असाल, खूप कर्ज झालं असेल, फिटता फिटत नसेल तर कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आवरून भगवान शंकरांची पूजा करा. त्यांना बिल्वाची पानं अर्पण करा. भगवान शंकरांसमोर आसन ठेवून रुद्राक्षाची जपमाळ घेऊन एका विशिष्ट मंत्राचा जप करा आणि तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. या मंत्राचा जप तुम्हाला जास्तीत जास्त करायचा आहे. कालभैरवाष्टमीच्या दिवशी तुम्ही हा करत असाल तर अतिउत्तम. कालभैरव जयंतीच्या दिवशी एक दिवस आधी मोहरीच्या तेलामध्ये उडदाच्या डाळीचे भजे बनवा. ते रात्रभर झाकून ठेवा. सकाळी लवकर उठून सहा ते सातच्या दरम्यान कोणाला काहीही न सांगता घरातनं बाहेर पडा आणि ते कुत्र्यांना खायला घाला. ही सुद्धा कालभैरवांना प्रसन्न करून घेण्याची एक साधना आहे. या साधनेने सुद्धा कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात. तसंच कालभैरवाला जिलबी अर्पण केली जाते. मंदिरात जिलबी अर्पण करावी आणि बाकीची जिलबी गोरगरिबांना प्रसाद म्हणून वाटावी. तसंच गरिबांना काळी ब्लँकेट्स वाटल्याने सुद्धा कालभैरवांची कृपा आपल्यावर होत असते. त्याचबरोबर कालभैरव जयंतीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन महादेवांना पाण्याने अभिषेक करा, काळे तीळ अर्पण करा. त्याचबरोबर तिथे बसून मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुद्धा करा. तुमची जी काही कामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल. बोला कालभैरवाय नमो नमः. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.